आज आपण ढोकळा प्रीमिक्स वापरून 10 ते 15 मिनिटात अगदी स्पंजी, हलका आणि खमंग असा ढोकळा बनवणार आहोत. पटकन काहीतरी टेस्टी बनवायचं असेल ना तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. नमस्कार मंडळी, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूया. याआधी मी ढोकळा प्रीमिक्सची रेसिपी चॅनलवरती अपलोड केली. परफेक्ट असं मोजून मापून 2 किलोचं प्रीमिक्स हे तयार होतं. महत्त्वाचं म्हणजे हे प्रीमिक्स 3-4 महिने फ्रीज बाहेर व्यवस्थित टिकतं. जरूर ट्राय करून बघा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जरूर चेक करा. चला तर मग सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिली स्टेप आपली पाणी हे उकळतं असायला हवं. ढोकळ्याचं बॅटर तयार करायच्या आधी पाणी गरम ठेवायचं, डिशला तेल लावून घ्यायचं आणि मगच आपण पुढची तयारी करून घ्यायची. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, कारण बॅटर तयार केल्या केल्या आपल्याला लगेच स्टीम करायला ठेवायचं असतं म्हणून त्यामुळे छान स्पंजी असा ढोकळा तयार होतो. आता छोटंसं वाटण तयार करून घेतले मी. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे पाणी न टाकता छान असं वाटून घ्यायचं. एका बाउलमध्ये हे वाटण काढून घेतले मी आणि प्रीमिक्स मोजून घेतलेले. मी वाटीने मोजते, त्याच वाटीने आपण पाणी देखील वापरणार आहेत. आता प्रीमिक्स भरताना मी चमच्याने असं दाबून नाही भरले, अलगद असं टाकले, असं सपाट वाटी एवढं मी प्रीमिक्स घेतले. आता त्याच वाटीने समप्रमाणात पाणी घेतले. याच्यात थोडं पाणी उरतं, किती लागतं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता बॅटर भिजवायला घेऊया आपण. इकडे पाणी देखील उकळायला लागले. आता जे वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये प्रीमिक्स टाकून एक 3 ते 4 चमचे एवढं मी तेल टाकलं आहे. टेबलस्पून म्हटलं तर 2 टेबलस्पून एवढं तेल घेतले. तेलामुळे हा ढोकळा खूप असा मऊसूद होतो, खाताना घशात अडकत नाही, म्हणून जरूर तेल टाकावं. आणि चिमूटभर हळद तुम्ही टाकू शकता. मी आज हळद न टाकताच छान असा पांढरा शुभ्र दिसणारा ढोकळा तयार करणार आहे. हळद जरूर टाका, पण खूप कमी प्रमाणात टाकायची, त्याच्यामुळे खूप छान असा कलर येतो. जास्त हळद झाल्यामुळे सोड्यामुळे त्याला लाल स्पॉट असे आपल्या ढोकळ्याला दिसतात, त्यामुळे थोड्या प्रमाणात हळद टाकायची. आता तुम्ही पाहू शकता पाणी टाकल्या टाकल्या खूप असं फ्लफी फुलायला लागलं हे बॅटर, खूप फ्लफी असं झालेलं आहे. खूप जास्त फेटायचं नाही आपल्याला. पाणी टाकून अगदी झटपट हात चालवत मिनिटभराच्या आत हे सगळं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. खूप फ्लफी स्पंजी असं हे बॅटर तयार व्हायला लागलं आहे. योग्य प्रमाणात आपल्याला पाणी वापरायचं आहे, जास्त पातळ नसावं. पातळ असलं ना तर ढोकळा आतमध्ये कच्चा राहू शकतो. अगदी 15 मिनटं शिजवला तरी देखील तो कच्चा राहील. त्यामुळे तुम्ही पाहू शकता किती प्रमाणात मी पाणी वापरलं आहे आणि किती दाटसर आहे ते. पाऊण वाटी एवढं पाणी लागलं आहे, पाव वाटी एवढं पाणी आपलं उरलेलं आहे. तुमचं लक्षात आलं असेलच. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. अगदी मिनिटभराच्या आत आपण फेटून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये आपण डिश ठेवलेली तेल लावून त्याच्यावरती हे बॅटर टाकून घ्यायचं आणि लागलीच पसरून आपण झाकून ठेवायचं. खूप झटपट प्रोसेस करायची असते ही, कारण सोडा ॲक्टिव्ह असेपर्यंतच आपण जर याला बेक करायला ठेवला ना तर खूप छान स्पंजी असा आपला ढोकळा तयार होतो. याला आता हाय फ्लेमवरती आपल्याला 15 मिनटं एवढं शिजून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असा जाळीदार आपला ढोकळा तयार दिसतोय. टूथपिक किंवा चाकू असं टाकून बघायचा, कोरडा आला म्हणजे समजायचं आपलं हे ढोकळा शिजून तयार झाला आहे. आता मला काढून घेतला आहे मी याला आणि गार करण्यासाठी ठेवला आहे. आता गार केल्यानंतरच आपण त्याला कट करायचं. तोवर इकडे फोडणी तयार करून घेऊया आपण.
आता एक चमचाभर तेल टाकून कट केलेल्या मिरच्यामध्ये कट करून घेतल्या आणि त्या मिरच्या मी तळून घेतल्या आहेत आणि गरम असताना त्याच्यात मीठ टाकले. गरम असताना याच्यात मीठ टाकल्यामुळे आतपर्यंत छान मीठ मुरतं आणि रुचकर ह्या मिरच्या आपल्या लागतात. आता याच्यामध्ये मी राई, मोहरी याची फोडणी देऊन घेतलेली. 2 चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा पांढरं तीळ एवढं घेतले. कढीपत्त्याची पानं घेतलीत आणि छान खमंग अशी फोडणी करून घेतली आणि ह्या ढोकळ्यावरती टाकून घ्यायची. आता पूर्ण गार झाल्यावरच आपण याचे पीस कट करायचे. गरम असताना जर आपण याचे पीस कट केले ना तर त्याचे असे तुकडे पडतात, छान चौकोनी असे कट होत नाही. ते गार झाल्यावर केले ना तुम्ही किती छोटे तुकडे केले तरी व्यवस्थित छान असे आकार घेऊन हे तुकडे कट होतात. आता कट करताना तुमचं लक्षात येत असेलच किती फ्लफी असं वाटतंय. खूप असा जाळीदार स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हळद न वापरताच केला आहे मी ह्यावेळेस. खालच्या बाजूने देखील खूप अशी जाळी आलेली, खूप मऊ आणि स्पंजी असा हलका हलका हाताला फील होतोय, इतका सुंदर हा ढोकळा आलाय आणि चवीला अप्रतिम असा हा ढोकळा तयार होतो. असं प्रीमिक्स आपण तयार करून ठेवलं ना, आयत्या वेळेस अगदी 10 ते 15 मिनिटात खूप झटपट आणि चविष्ट असा हा ढोकळा बनवून तयार होतो. काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली ना तर पटकन हा पदार्थ आपण तयार करून घेऊ शकतो. अगदी कुठलाही कार्यक्रम असेल, जसं हळदी कुंकूचा वगैरे, आता संक्रांत येते, अशा वेळेस आपण नाश्त्यासाठी हा परफेक्ट मेनू आपण ठरवू शकतो. अगदी झटपट तयार होतो. आता याला एका डिशमध्ये काढून मी सर्व करून घेतलेले. तुम्हाला दाबून देखील दाखवते, कितीही दाबलं तरी देखील अगदी फुलून येतो तो, म्हणजे खूप असा मऊ फ्लफी स्पंजी असा तयार झालेला आहे. आणि आपण बॅटर भिजताना याच्यामध्ये जे तेल टाकलं होतं ना त्याच्यामुळे खाताना अजिबात घशात अडकत नाही. खूप छान मऊसूत तोंडात टाकतात विरघळणारा हा ढोकळा तयार होतो. चवीला अतिशय रुचकर होतो. अगदी 10 ते 15 मिनिटात परफेक्ट ढोकळा बनतो, तेही प्रीमिक्स वापरून. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.